नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्याचे नाव आहे बौहिनिया वनस्पती. आजचा व्हिडिओ बौहिनिया वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी बौहिनियाचे रोप कसे लावू शकतो आणि त्यापासून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग बौहिनिया वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. बौहिनिया वनस्पती ऑर्किड झाडाची वाढ आणि काळजी घेण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक. परिचय. बौहिनिया ही फॅबॅसी कुटुंबातील फुलांच्या वनस्पतीची एक प्रजाती आहे. हे सामान्यतः ऑर्किड ट्री किंवा माउंटन इबोनी म्हणून ओळखले जाते. बौहिनियाचे नाव जीन आणि गस्पर्ड बौहिन या दोन स्विस भावांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे, जे दोघेही वनस्पतिशास्त्रज्ञ होते. बौहिनिया वनस्पती जगातील उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशातील आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शोभेच्या वनस्पती म्हणून वापरल्या जातात. त्यांच्याकडे पांढरे, गुलाबी, जांभळे आणि लाल यासह विविध रंगांची मोठी, आकर्षक फुले आहेत. या ब्लॉगमध्ये आम्ही बौहिनियाच्या विविध प्रजाती, त्यांची वाढणारी परिस्थिती आणि त्यांची काळजी कशी घ्यावी याबद्दल चर्चा करू. बौहिनियाच्या विविध प्रजाती. बौहिनियाच्या सुमारे 300 प्रजाती आहेत, परंतु त्यापैकी काही सर्वात लोकप्रिय आहेत. बौहिनिया परप्युरिया, पर्पल बौहिनिया म्हणूनही ओळखले जाते. हे एक पानझडी वृक्ष आहे जे 10 मीटर उंच वाढू शकते. पाने द्विलॉब्ड आहेत आणि फुले खोल जांभळ्या आहेत. बौहिनिया वेरिगटा, माउंटन इबोनी म्हणूनही ओळखले जाते. हे अर्धसदाहरित झाड आहे जे 10 मीटर उंच वाढू शकते. पाने द्विलॉब्ड असतात आणि फुले सामान्यतः गुलाबी किंवा पांढरी असतात आणि गडद जांभळ्या मध्यभागी असतात. बौहिनिया ब्लेकाना, हाँगकाँग ऑर्किड ट्री म्हणूनही ओळखले जाते. हे अर्धसदाहरित झाड आहे जे 12 मीटर उंच वाढू शकते. पाने द्विलॉब्ड असतात आणि फुले सामान्यतः गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची असतात आणि पांढऱ्या मध्यभागी असतात.
बौहिनिया गॅल्पिनाई, लाल बौहिनिया म्हणूनही ओळखले जाते, हे एक पानझडी झुडूप आहे जे 2 मीटर उंच वाढू शकते. पाने द्विलॉब्ड आहेत आणि फुले चमकदार लाल आहेत. वाढत्या परिस्थिती. बौहिनिया वनस्पतींना वाढण्यासाठी उबदार आणि दमट परिस्थिती आवश्यक असते. ते पूर्ण सूर्य सहन करू शकतात, परंतु आंशिक सावली पसंत करतात. मातीचा चांगला निचरा होणारी आणि सुपीक असावी. ते खारट किंवा अल्कधर्मी माती सहन करत नाही. बौहिनिया वनस्पती देखील दमव संवेदनशील असतात आणि हिवाळ्याच्या महिन्यात संरक्षित केल्या पाहिजेत. हे कंटेनरमध्ये उगवले जाऊ शकते, परंतु वारंवार पाणी पिण्याची आणि खत देण्याची आवश्यकता असते. प्रसिद्धी. बौहिनिया वनस्पतींचा प्रसार बियाणे, कलमे किंवा कलम करून केला जाऊ शकतो. बिया चांगल्या निचरा झालेल्या जमिनीत पेरून ओलसर ठेवाव्यात. ते सुमारे 2 ते 4 आठवड्यात अंकुरित होतील. कलमे चालू हंगामातील वाढीपासून घेऊन पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत लागवड करावी. कलम करणे ही देखील प्रसाराची एक लोकप्रिय पद्धत आहे, विशेषतः वाणांसाठी. बौहिनिया वनस्पती काळजी. तुमचे भांडी मिश्रण तुम्ही कोणत्या प्रकारची वनस्पती भाज्या वाढवत आहात यावर अवलंबून असेल. तथापि, सर्वात सामान्य पॉटिंग मिश्रण प्रमाणांमध्ये हे समाविष्ट आहे. मडक्याचा आकार. तुमच्या झाडाच्या आकारानुसार भांड्याचा आकार निवडा. पाण्याचा निचरा होण्यासाठी भांड्यात पुरेशी छिद्रे असतील याची विशेष काळजी घ्या. मातीचे मिश्रण. बागेची माती, 30% कोकोपीट, 30% सेंद्रिय खत, 20% वाळू, 20% पर्यायी घटक, परलाइट, व्हर्मिक्युलाइट आणि सेंद्रिय कीटकनाशके जसे की कडुनिंबाचा केक. पाणी पिण्याची. बौहिनिया झाडांना नियमित पाणी पिण्याची गरज असते, विशेषतः वाढत्या हंगामात. माती ओलसर ठेवली पाहिजे, परंतु पाणी साचू नये. हिवाळ्याच्या महिन्यात पाणी पिण्याची कमी केली जाऊ शकते. फर्टिलायझेशन. बौहिनिया वनस्पतींना वाढत्या हंगामात नियमित खताची आवश्यकता असते. च्या गुणोत्तरासह संतुलित खताची शिफारस केली जाते. दर 2 ते 3 आठवड्यांनी खत द्यावे. छाटणी. बौहिनिया वनस्पतींना त्यांचा आकार आणि आकार राखण्यासाठी नियमित छाटणी करावी लागते. सुप्त हंगामात किंवा फुलोयानंतर छाटणी करावी. मृत किंवा खराब झालेल्या फांद्या ताबडतोब काढल्या पाहिजे.
कीटक आणि रोग. बौहिनिया झाडे काही कीटक आणि रोगांना बळी पडतात. काही सामान्य कीटकांमध्ये मेलिबग्स, स्केल कीटक आणि स्पायडर माइट्स यांचा समावेश होतो. पावडर बुरशी आणि लीफ स्पॉट यांसारखे रोग देखील झाडांवर परिणाम करू शकतात. योग्य कीटकनाशकांसह नियमित तपासणी आणि उपचार केल्याने झाडांना कीटक आणि रोगांपासून होणारे नुकसान होऊ शकते. बौहिनिया वनस्पतींचे उपयोग. बौहिनिया वनस्पतींचे विविध उपयोग आहेत. त्यापैकी काही आहेत. शोभेच्या वनस्पती. बौहिनिया वनस्पती मुख्यतः शोभेच्या वनस्पती म्हणून उगवल्या जातात, कारण त्यांची आकर्षक फुले आणि पाने असतात. ते बऱ्याचदा लस्केप, उद्याने आणि उद्यानांमध्ये वापरले जातात. काही शहरांमध्ये ते रस्त्यावरील झाडे म्हणूनही वापरले जातात. औषधी वनस्पती. बौहिनियाच्या काही प्रजातींमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि त्यांचा वापर पारंपरिक औषधांमध्ये केला जातो. ते खोकला, त्वचा रोग आणि पचन समस्यांसह विविध प्रकारच्या आजारांवर उपचार करण्यासाठी वापरले जातात. खाद्य वनस्पती. बौहिनियाच्या काही प्रजातींमध्ये खाण्यायोग्य शेंगा, फुले आणि पाने असतात. काही संस्कृतींमध्ये ते अन्न घटक म्हणून वापरले जातात. उदाहरणार्थ, थायलंडमध्ये खानोम चान नावाची पारंपरिक गोड बनवण्यासाठी बौहिनिया परप्युरियाची फुले वापरली जातात. लाकूड. बौहिनिया लाकूड हलके असते आणि ते फर्निचर, कागद आणि हस्तकला बनवण्यासाठी वापरले जाते. जैवविविधता. बौहिनिया वनस्पती जैवविविधतेत महत्त्वाची भूमिका बजावतात. ते पक्षी, फुलपाखरे आणि मधमाशांसह अनेक प्राण्यांना निवासस्थान देतात. निष्कर्ष. बौहिनिया वनस्पती आकर्षक आणि बहुमुखी वनस्पती आहेत, ज्या त्यांच्या शोभेच्या मूल्यासाठी मोठ्या प्रमाणावर वाढतात. ते वाढण्यास तुलनेने सोपे आहेत आणि त्यांना किमान काळजी आवश्यक आहे. ते लस्केपिंगमध्ये, रस्त्यावरील झाडे म्हणून आणि उद्याने आणि बागांमध्ये वापरले जाऊ शकतात. काही प्रजातींमध्ये औषधी गुणधर्म असतात, तर काहींमध्ये खाद्य भाग असतात. ते विविध प्राण्यांसाठी निवासस्थान देखील प्रदान करतात आणि जैवविविधतेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. योग्य काळजी आणि लक्ष देऊन बौहिनिया रोपे फुलू शकतात आणि कोणत्याही बागेत किंवा लस्केपमध्ये सौंदर्य वाढवू शकतात. तर आता तुम्हाला बौहिनियाचे रोप घरी कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा.
फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.